हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. मी ओली ओली आहे, ओली चिंब, कारण मी आली आहे स्विमिंगवरून आणि मला आता इथे स्विमिंग फ्लोटिंग आली, बबलिंग आली आणि आता मग मी पाय मारून राहिली. आज तो एक दोन हात मारले, चालू आहे. आणि तुमचे दाजी पण आले फॅमिली पॅकेजमध्ये. तर असं आहे, खूप आनंद आहे मला स्विमिंगचा. काय माहीत कोण, खूपच आनंद आहे, कारण काही गोष्टी पहिले करायला नाही भेटल्या तर आता तर करायला भेटून राहिल्या नाही. ज्यावेळेस ज्या करायला पाहिजे त्या नाही भेटल्या. जसं धिंगा मस्ती एन्जॉयमेंट अगोदर नाही करायला भेटली तर आता लग्नानंतर आहे ना. तर अं, ह्या आनंदाच्या मागं पण एक खूप स्ट्रगल आहे बरं, असं नाही आहे. तर आज स्ट्रगल तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझ्या मागे तुम्हाला वाटत असं नाही काय गठोडे आहे. खूप वेळा विचारतात ते गठोडे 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 गठोडे. अरे हे गठोडे म्हणजे आमची लक्ष्मी आहे. हे आमचा ड्रेपरीचा बिझनेस आहे, म्हणजे नाट्यशृंगार डान्सचे कपडे देतो आम्ही भाड्याने. जसं अम, काय म्हणते त्याला, आपलं लुगडे, घागरे, अ, डान्सच्या रिलेटेड जेवढे कॉस्ट्युम आहे ते देतो. नसेल तर मग ते बनवून देतो. तर याचा हा सेट आहे. आणि आ, यंदा यंदा अशी गुड न्यूज आहे, ते मी गुड न्यूज सांगूनच देते. आम्ही आता एक बाहेर दुकान पाहिलं आहे. मागच्या वर्षी फक्त यांनी अ, कसं घरी हा सगळा माल घरीच आहे, पाहून घ्या. आणि प्रॉप्स वर पडले आहे गच्चीवर, म्हणजे आपल्या टेरेसवर. आणि विशेष म्हणजे आता मागच्या वर्षी यांनी दोनच शाळा केल्या, कारण माझे कामं एवढे वाढले होते की बाहेर जावं लागत होतं. हे माझ्यासोबतच होते. मग मी कुठे एकटी जात नाही, कोणी बोलवतो समजा गेस्ट म्हणून किंवा कुठे मी प्रमोशनला जाते तर आम्ही दोघं सोबतच जातो. त्याच्यामुळे अ, त्याच्या अ, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत राहायचे. त्यामुळे मागच्या वर्षी दोनच शाळा केल्या होत्या आम्ही गॅदरिंगच्या. पण आता आम्ही घेतलं आहे दुकान. दुकान रेंटचंच दुकान आहे आणि माझ्या अ, जवळच आहे, घराच्या समोर, त्या तिकडे थोडंसं दूर तिथेच आहे. आणि आम्ही हा सेटअप पूर्ण नेणार आहे आता आमच्या दुकानात. येस, आमच्या दुकानात. छान, मी तिथे ओपनिंगचा पण व्हिडिओ टाकणार. ओपनिंगला तर आपण जातोच, आपण आता आपल्या दुकानाची ओपनिंग करणार. आणि तुम्हाला चला एक मालाची झलक दाखवून देते. हा, आता पहा सध्या हे माल माल जो आहे, अ, हे शर्ट्स आहे, हे पण शर्ट्स आहे. हे सध्या घडी करणं चालू आहे. हे जे असतात ना, हे जे कॉस्ट्युम हे कसे असतात, रिक्वायरमेंट प्रमाणे असतात, डान्स प्रमाणे असतात. जसं हा नाईन्टीजचा वेळेसचा डान्सचा ड्रेस आहे, हा एक सेट आहे येलो वगैरे, येलो आणि ह्या कॉम्बिनेशनचा. आणि इथे ते कुठला डान्स म्हणते गड्या त्याला, त्या विष्णू भगवानचा डान्स आहे, त्याचे कपडे आहे. हे गरब्याचे कपडे आहे आपले. हे घडी करणं चालू आहे सध्या. हे धोतीच आहे, ही धोती आहे, ही धोती आहे. हे अ, हे पंजाबी सूट्स आहे. आणि हे अ, काय म्हणते त्याला, शेरवानी वगैरे आहे. त्याच्यानंतर हे इकडे घागरे आहे. हे शिव शिवजीच्या डान्सचे आहे, आपले तांडवचे का हो?
हे मिलिटरीचे कपडे आहे जे आता पंधरा ऑगस्टला लागणार आहे, तर मी आता हे धुणार आहे. इकडे पण खूप सारे धोतीज आहे, अं, धोती आहे. इकडे सलवार अं, काय म्हणते त्याला, स- हे आहे, काय म्हणते त्याला, नाही, लुगडे, लुगडे तर इकडे आहे.
इकडे.
इकडे माणसं घालतात ते पैजामा, धोती पैजामा, पै- कुर्ता पैजामा आहे.
धोता, कुर्ता पैजामा.
इकडे हे फेटे पण आहे. आता इकडे गुलाबी फेटा, निळा फेटा, केशरी फेटा आणि इकडे शेरवानीज वगैरे. आणि त्याच्यानंतर आता हा जो हा माल आहे हा वेस्टेज झालेला आहे, हा खराब झालेला आहे. हा आता आम्ही टाकून देणार मा- टाकून देणार आहे माल. इकडे पण बघा भरपूर घागरे आहेत, इकडे नेटचे घागरे आहे. खाली पण बघा हे आहे आपलं काय म्हणते त्याला, अं, काय म्हणते हो याला हे अं, भरतनाट्यम आहे.
भरतनाट्यम.
हा मी नावही विसरून राहिले. भरतनाट्यम आहे. इकडे हे घागरे आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे घागरे तुम्ही बघू शकता, धोती वगैरे. आता यंदा माल पण आम्ही अजून भरणार आहे. इकडे जसे डिस टिकलीचे आहे, अं, इकडे फ्रॉक्स आहेत आता. आणि हा इकडे तो वन, इकडे एक असं लावा कमरेले, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, माधुरी पॅटर्नचा आहे.
हा माधुरी पॅटर्न आहे.
तर असे आम्ही रिक्वायरमेंट प्रमाणे बनवून घेतो. आता इकडे बघा हे आपले जे गरब्याला घागरे लागतात ते आहे. आणि छान छान म्हणजे खूप काही आहे आमच्याकडे. पण हे सगळं दबलेलं होतं. तुम्ही म्हणत होते काय पसारा पसारा, हा पसारा नाही आहे, हे आमची लक्ष्मी आहे जी आम्ही दोघांना मिळून तयार केली आहे. आणि याच्यावरचे मेहनतीने केली आहे.
आणि खूप मेहनतीनं केली आहे.
आणि ह्याच्या मागे काय मेहनत आहे हे तुम्हाला सांगणार आहे मिस्टर सारंग सोनवणे. चला सांगा.
मेहनत तर भयानक मेहनत झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अ, सांगायचं म्हणजे असं की आम्ही हा धंदा जेव्हा चालू केला, हा बिझनेस, त्यावेळेस आमची म्हणजे एकदम झिरो झिरो होतो आम्ही, एकदम झिरो.
झिरोवर चालू केला होता.
हो. आणि अ, नुकताच मला एका शाळेचा इव्हेंट आला होता, तर त्या इव्हेंटचे काही पैसे घेणे आणि इकडे कॉस्ट्यूम बनवणं, तर खूप अ, म्हणजे ते जे परिस्थिती होती कधी ते म्हणजे तुम्हाला मी सांगू नाही शकत.
हम्म. हम्म.
ते आता जेव्हा मी परिस्थिती ते आठवत होतो मला ते म्हणजे डोळे भरून येते. कारण की त्यावेळेस माझं लग्न पण झालं होतं आणि सई पोटात होती त्या टायमी. तर तो वेळ म्हणजे म्हणजे मी गाडी घेऊन जात असताना रश्मी अ, सात आठवा की सातवा महिना चालू होता तिला, आठवा महिना चालू होता आणि ते दोन जम्बो थैल्या पकडून बसली. आणि म्हणजे तुम्हाला सांगायचं तर भरपूर काही आहे. मी स्पेशली त्याच्यावर एक पण एक पूर्णपणे एक ब्लॉग बनवणार, पण त्याच्या अगोदर नाही, आता ते लय मोठी स्टोरी आहे ना, आता ते ते स्टोरी त्यांना पूर्ण मग ते मनातून लिंक नाही तुटली पाहिजे ना ते.
आताच बनवून टाका. काही नाहीये, आता प्रत्येकाच्या सक्सेसच्या मागे स्ट्रगल असते.
हा.
सगळे जणांना वाटते की बा आम्ही सोशल मीडियावर असतो, मी सोशल मीडियावर आहे.
पण तुम्हाला सांगतो, बायकोनं का लय भयानक मेहनत घेतली, लय तिनं कष्ट केले.
पण कष्ट.
त्याच्यानंतर अ, तिनं म्हणजे काय काय नाही केलं ते मी तुम्हाला नाही सांगू शकत.
हो.
त्याच्यानंतर अ, मी तर सोबत होतोच, पण तिची सगळ्यात जास्त मेहनत होती.
हम्म.
आणि तिचं नेहमी म्हणणं होतं की सर, तुम्ही असं काही करा की जे आपलं असलं पाहिजे, हे ते. आणि त्या गोष्टी माझ्या डोक्यात फिट होत होत्या, पण त्या काही दिवसानंतर त्या बाहेर निघत होत्या.
हम्म. म्हणून आता त्यांना आता घेतलाय दुकान, कारण आता ऑर्डर येणार आहे गोकुळाष्टमीचे.
है ना?
आणि आपण गोकुळाष्टमीच्या आता आपल्याकडे नवीन धोती आहे, पण आता आपण पूर्ण सेटअप लावणार आहे दुकानाचा सेटअप.
हां.
तर कधी होणार आहे आपल्या दुकानाचा सेटअप?
<clears throat> बस आता एक दोन दिवसामध्ये होऊनच जाणार ते. मे बी ते आजच माझं बोलणं झालं असतं, पण ते आज त्या पाण्यामुळे आणि त्या गोष्टी काही पॉसिबल नाही झाल्या. तर हां, बरं होऊन जाणार.
जितक्या लवकर होईल तितक्या लवकर करून घ्या, म्हणजे माल भरायला बरं होते. आणि मित्रांनो, आता हा आहे रेंट रेंटचा, हे आहे फक्त डान्सिंग.
तर
पण आता मी माझा पण बिझनेस चालू करणार आहे, तो हेवी कुठल्या bridal ज्वेलरी, कॉस्ट्युम, कधी ते सगळं तुम्हाला दाखवणारच आहे, फक्त रेंटेड, विक्रीसाठी नाही.
हेवी costume jewellery, हां.
तो पण आम्ही बिझनेस चालू करणार आहे. आणि सगळेजण म्हणतात बा ताई तू सोशल मीडियावर आहे, आणि काही काही लोक म्हणतात हे माणूस काय करते, हा रेडा काय करते, हा डोबळा काय करते, खूप काही काही बोलते, पण त्याही वाईट वाटत नाही, कारण बोलणारे बोलू दे म्हणते. <laughs>
चांगलं वाटतं ना, काही तर बनते.
हा, तो अपने बारे में बात तो करते नाही, तर काही नाही, तो एक भाग आहे तो, तो आम्ही काही एवढं लक्ष देत नाही, कारण आपल्याला कामं करायचे आहे.
चर्चेत नाही. हां.
हम्म. कारण आम्हाला आता काम करायचं आहे. आणि आम आमच्या दोघांचं काय होतं मा की अं, कसं आहे, मी हॅप्पी होते, हे दारू नाही पित, हे हसमुख आहे, हे हॅप्पी होते की मी मेहनती आहे, सगळं चालून नेणारी आहे. फक्त आम्हाला काय होतं, आम्ही जेव्हा लग्न झालं तेव्हा खूपच परिस्थिती गंभीर होती आमची.
हां.
म्हणजे एवढी परिस्थिती गंभीर होती की लग्न झाल्यावर आमच्या खिशात इथून तर अंबादेवीपर्यंत जायपर्यंत ऑटोले पैसे नव्हते का हो? हे अशी गोष्ट होती, खरी गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे.
असं आहे. मग आम्ही एक निर्णय घेतला की आपण पैसे कमवायचे, तू मी, आपण चांगलं, म्हणजे माझं असं होतं की आपण दोघंही पैसे कमवू, जे होते ते, असं नाही की खूप असं एकदम करोडोनं, पण जे होते ते चांगलं आयुष्य जगता येईल, आपण जगू शकू आणि आपल्या मुलांना जगवू शकू. ए बाबू चल इकडे हो, लवकर लवकर हो तिकडे. हा पहा गाडी खेळून झाला आता. आणि मग आम्ही मेहनत करत गेलो. मी ऑफिसमध्ये होती, लेकरं टाकून टाकून जाव, खूप अशा गोष्टी, पण त्या मेहनतीत एवढा आनंद होता की असं वाट पाहायला की आता पगार येईन, या पगारावर एवढं बॅल एवढं हे राहील, अरे वा, नाही उरले का नाही उरले ठीक आहे, पण घरी जाऊन माणूस गुरु हो, गुरु तिकडे हो. घरी आल्यावर एक असा आनंद होता मला की माझा नवरा निर्व्यसनी असल्यानं तो धिंगाणा नाही पाहायला भेटे की बा नवरा दारू पिऊन आला आणि मग झोपलाय, त्याचा खूप आनंद होता. आल्यावर मस्त मी स्वयंपाक करू, दोघं जण जेवण करू आणि झोपून जाऊ असा ना. कारण माझ्या आईकडे थोडासा प्रॉब्लेम होता, दारू, पप्पा दारू पित होते, तर तो तो जो पिक्चर होता तो पिक्चर मला पुन्हा इथे आल्यावर नाही दिसला की बा आला नवरा दारू पिऊन झोपला आणि बडबड करून राहिला, असं काहीच नव्हतं. म्हणून ते खूप मी समाधानी होते की ते इथून मी खूप फ्री होते. बस आता एकच होतं मोटिव्ह चांगलं आयुष्य जगायचं आणि मस्त, म्हणजे असं नाही की खूप करोडो रुपयेच पाहिजे की हजार रुपये पाहिजे, थोडे जरी असले पण चांगलं जगायचं. महिन्यातून इकडं कुठे बाहेर फिरायला जायचं आणि वर्षातून एक मोठा मोठा म्हणजे कुठेतरी दूर फिरायला जायचं. जसं आम्ही शिर्डी जातो दरवेळेस, तुम्हाला माहीतच आहे. पण हे मला न्यायचे, यांना म्हटलं होतं मी, तुम्ही मला वर्षातून काही करा पण मला इकडं शिर्डी नेत जा बा. तर हे मला सीझन झालं, फेब्रुवारी मार्चमध्ये सीझन संपून जात होतं. शेवटचं जे पेमेंट आहे सीझनमधलं पहिले ते मला शिर्डी फिरून आणे की ते तुझी इच्छा आहे, तू चल बस. आणि नंतर वर्षभर मग काम करा. आणि कंडिशन खूपच आमची बिकट होती, खूप बिकट होती. आणि नंतर लागलं लॉकडाऊन, सगळं बंद. आमचं कसं, माझं कसं महिना महिन्याचे पेमेंट येत जाय. हिच्या पप्पाचं कसं होतं, चार पाच महिने हा बिझनेस राहत होता, त्याच्यातच ते लाखो रुपये कमवून घेत होते. पण मग बाकीचे महिने त्यांचे खाली राहत होते. ते महिने खूप भारी जात होते. कर्ज काढा, मग म्हणजे ते ते रुटीन तुम्ही समजून घ्या. आता मी सांगू शकत नाही एवढं डिटेल, पण खूप त्रासदायक गेले ते आम्हाला. पण नंतर मग लागलं लॉकडाऊन. लॉकडाऊनमध्ये मग थोडंसं फ्रीच होतं, कारण की सगळे इन्स्टॉलमेंट बंद होते. त्याच्यानंतर मग इन्स्टॉलमेंट चालू झाले, यांचं कोणतं काम नव्हतं. आणि मी माझे ऑफिस यांनी बंद करायला लावलं होतं, एका शाळेवर लावून दिलं होतं, तिथून माझं काम सुटलं होतं. मग खूपच टेन्शन. मग मी म्हटलं यांना, मला तुम्ही काही करा, तुम्ही काही विका, काही करा, तुम्ही कुठं झाडू मारा की काही करा, तुम्ही गवंडी कामाला जा, पण मला रोजचे शंभर रुपये तरी द्या, की दुधा पाण्याचा याचा त्याचा खर्च नाही कर, बाकी मग मी पाहून म्हणजे काही ना काही करून घेऊ. मग त्यांनी काय केलं, पण त्यांनी माझ्या कोणत्याही गोष्टीला असं हे नाही केलं. जे बरोबर आहे ते बरोबर आहे आणि मी बरोबरच बोलत होती. एक आपण हाऊस वाईफ असल्यावर आपण काय अपेक्षा असते की आपल्या नवऱ्याने शंभर रुपये तरी आणले पाहिजे. म्हणजे मा माझं कसं माइंड होतं, मी गरीब घरातलीच आहे, मला गरिबी घर होतं तरी चालत होतं, पण मला मानसिक समाधान पाहिजे होतं. आणि <laughs> तर ते सगळं होतं इथं, पण लॉकडाऊनमुळे सगळ्याचं सगळं काम बिनसलं होतं. त्याच्यानंतर मग यांनी काय केलं, यांनी काढला ऑटो. माझ्या नंदेकडे ऑटो होता, आम्ही रेंटनी घेतला. हे जायचे दिवसभर ऑटोने, ऑटोवर जायचे, मला माझ्या हातात पाचशे रुपये द्यायचे. दिवसभर ऑटो जायचे, पाचशे रुपये द्यायचे. पण यांचं जे मॅनिफेस्टेशन पॉवर, यांची जे पॉझिटिव्हिटी होती की ते माझ्यासाठी जात होते ते ऑटोवर, की बा रश्मी म्हणून रश्मीचं मन हे नाही खराब झालं पाहिजे म्हणून माझ्यासाठी जात होते ते ऑटोवर. पण त्यांची त्यांचं असं होतं की बा मी दिवसभर मेहनत केल्यावर जर मला पाचशे रुपये येत असन, तर मी असं एक काम पाहतो का पाहतो बा की जे एका घंट्यात मला पाचशे रुपये देईल. समजलं? मग त्यांनी मग दोन महिन्या दोन महिने ते केलं. त्याच्यानंतर बाबाची तब्येत खराब पडली, मग अजून काहीतरी लॉकडाऊन वगैरे लागलं, मग तिथून डिस्टर्ब झाले पुन्हा. मग त्यांना एक त्यांना एक सुचलं, काय माहिती काय गठलं, तर त्यांचे ते डोक्यात होतं. त्यांना एक मार्ग भेटला बँकिंगचा. मग त्यांनी धनवर्षा याची एजन्सी वगैरे घेतली. मग मी फॉर्म अपलोड करत गेली, म्हणजे मग मला ते टेक्निकली होतं ते मला द्यायचे डॉक्युमेंट आणून, मग आम्ही ऑनलाईन फीड करायचो ते प्रोसेसिंगचे वगैरे. मग त्यांची मग लोन केसेसमध्ये ओळखी होत गेली. आणि माझ्या नवऱ्याचं नेचर खूप छान आहे आणि ते सगळ्यांना आवडतात. ते आहे एखादं असते तो एखादा व्यक्ती की जे सगळ्यांना आवडते, तसं त्यांचं नेचर आहे. तर त्यांना ते गठत गेलं, त्यांना ते समजत गेलं की लोन केसेसमध्ये काय पाहिजे, काय नाही. आणि त्यांना काही एवढं म्हणजे शिक्षण त्यांनी लिमिटेड केलं, पण त्यांना हे जे असते ना व्यवहाराचं खूप नॉ त्यांना नॉलेज आहे. मग ते कुठे त्यांचे लोन केसेस होत गेले, सक्सेस होत गेले. मग त्यांना हिंमत आली की बा मग मला म्हणे हे पाय म्हणे तू म्हणे ऑटो चालवायला लावला हे. अरे तर मी म्हटलं परिस्थिती परिस्थिती असते नाही का, तुम्हाला ते गटलं म्हणून. मग झालं, मग आमचं असं चालू झालं. मग त्यांचं बँकिंगचं काम छान चालू झालं. मग त्यानंतर मग हे तर स्टॉपच झालं होतं. मग त्याच्यानंतर मग कुठे मग सोशल मीडियावर थोडंसं फेमस झालो, मग कामं भेटायला लागले. मग फेसबुक, इंस्टाग्राम, मग असं तसं करत करत मग मग गुरु झाला. आणि मग माझी की नाही तब्येत खूप खराब राहायला लागली. मग एक वेळा माझी तब्येत खूप खराब राह झाली होती. मा- माझ्या डोक्यात गेला होता ताप. मी होती ॲडमिट पंजाबरावमध्ये. म्हणजे त्या दिवशी कोणी घेतलंच नाही नव्हतं. त्या दिवशी रविवार होता वाटते आणि डॉक्टर साहेब जे आमचे आहे ते नव्हते, म्हणून अर्जंटमध्ये मला अ, पंजाबरावमध्ये भरती करायला लागलं. तर डोक्यात ताप गेला, तिथून डिस्चार्ज मिळालं, पण मी बरी झाली नव्हती. मग मी ऑफिस जॉईन केलं. मग मला आहे ना इम्युनिटी पॉवर इतकी वीक झाली होती माझी की थोडंसं जरी वातावरण चेंज झालं की शिंका चालू होत होत्या. मग अ, खूप त्रास होत गेला. आणि मग म्हणजे आठ दिवस चांगली राहणं आणि आठ दिवस बिमार पडणं असंच चालू झालं होतं. मी खूप कंटाळली होती. मग शेवटी मी ऑफिस सोडलं. मग हिचे पप्पा म्हणे जर तुला सोशल मीडियावर, यूट्यूबवर पैसे भेटून राहिले तर तू अजून मेहनत कर, तू याच्यातच कर, असं कर, तसं कर. मग मी आता घरीच असते आणि यांचे बँकेचे कामं चालू राहते, फायनान्सचे आणि माझे सोशल मीडियाचे. आणि हा आमचा मेन बिझनेस आहे. लोक विचारतात काय करते दादा, दादा काय करते, तुझा माणूस काय करते. तर असं चालते बा आमचं काम. लॉकडाऊनपासून एक समजलं की एकाच्या भरोशावर चालत नाही आणि एका इन्कम सोर्समधून चालत नाही, दोन तीन इन्कम सोर्स पाहिजे. बरोबर आहे की नाही? आजही उद्या आजही जर सोशल मीडिया बंद झाले तर मी कोणत्याही ऑफिसमध्ये आरामशीर लागून जातो. कारण मला तेवढं आहे की मी कम्प्युटर ऑपरेट वॉपरेट फटाफट फटाफट करून घेतो. आणि बस असंच आहे. ही माझी जर्नी आहे, ही आमची लक्ष्मी आहे. हे आता आम्ही दुकान घेतलं आहे आणि मी खूप खुश आहे. म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगा. आणि मी माझा पण स्वतःचा त्याच्यात बिझनेस चालू करणार आहे लवकरच, तर ते पण तुम्हाला मी सांगणार. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.